आज अखेर pik vima वाटप सुरू झालेलं आहे. तर pik vima तुमच्या खात्यात जमा झाला की नाही कशाप्रकारे चेक करायचं आहे, सर्वात पहिले तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आता चेक करू शकता घरबसल्या की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम कोणत्या खात्यात जमा झालेली आहे. तर वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर कोणत्या तारखेला पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे ते सुद्धा चेक करू शकता. सर्वात पहिले क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करायचे आहे. गेस्ट म्हणून पुढे जा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एक बी स्टेप मिस्टेक करू नका. तर आता तुम्ही घरबसल्या खरीप रब्बी पीक विम्याचे पैसे किती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहे ते चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण इथं मोबाईल नंबर टाकून घेऊया शेतकऱ्यांचा. ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी सेंड झालेला आहे. तर इथं तुम्हाला जे काही मोबाईल नंबर दिसेल. त्यानंतर ओ टी पी आपल्याला आलेला आहे. ओ टी पी आपण इथं एंटर करून घेऊया. ओ टी पी आपण टाकलेला आहे. व्हेरीफाय करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपलं पेज जे आहे इथं ओपन झालेलं आहे. ज्यांना कोणाला या ॲप्लिकेशनबद्दल माहिती पाहिजे असेल तर आता तुम्हाला pik vima भरल्यानंतर आता ऑनलाईन तक्रारसुद्धा करायची राहते, तरच तुम्हाला pik vima मिळेल. तर तक्रार कशाप्रकारे करायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व या ॲप्लिकेशनबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला ग्राहक सेवा यावरती क्लिक करून तुम्हाला इथं एक चार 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 सात तर इथं वर कॉल करा, म्हणजे ह्या हेल्पलाईन नंबर आहे. ज्या कोणाला pik vima मिळालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करायची राहते. तर तक्रार केल्यानंतर तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येते. त्यानंतर माझ्या पॉलिसीज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट पहिले करून घ्यायचं तुम्हाला. आता त्यामध्ये तुम्हाला खरीपचा pik vima चेक करायचा आहे की रब्बीचा, तर इथं तुम्हाला दोन नंबरचं जे काही पहिल्या नंबरचा आपण आपला स्टेट सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपला pik vima खरीप आहे की रब्बी आहे, तर आपला खरीपवरती सिलेक्ट करून घेऊया आपण. डेमोसाठी आपण पाहत आहे, तुम्हाला रब्बीचा चेक करायचा असेल तर रब्बी सिलेक्ट करा, खरीप सिलेक्ट करायचं असेल तर खरीप करा. तीन नंबरचं म्हणजे योजना. तर आता फळ विभागाचा जर असेल तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, किंवा आपला सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा असेल तर आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना जी की तुम्हाला P M F B Y दाखवल्याप्रमाणे प्रधानमंत्री फसल विमा योजना पहिल्या ऑप्शनवरती इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. फळ विभागाचं जर असेल तर यावरती क्लिक करा. तर आता इयर सिलेक्ट करायचा, दोन हजार पंचवीसचा भरायचा राहिलेला आहे, ते आता लवकरच सुरू होईल. तर ते कशा प्रकारे भरायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता आपण महाराष्ट्र खरीप प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार चोवीस सिलेक्ट केलेला आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण इथं तुम्हाला मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. इथं पॉलिसी I D दिसत असेल, मंजूर केलेले तुम्हाला इथे दिसत असेल, म्हणजे आपला जो काही फॉर्म आहे इथं मंजूर झालेला आहे. त्यानंतर याचं जे काही पेमेंट आहे आपण किती केलं होतं ते दिसेल, कोणत्या तारखेला केलं होतं, तक्रार कोणत्या तारखेला केलेली होती ते डिटेलमध्ये तुम्हाला इथं बघायला मिळेल.
तर आता आर एस तीन रुपयाच्या समोर इथं कॉर्नर दिसते, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचं इथं नाकारलेलं जर असेल तर तुम्हाला पुन्हा तक्रार करायची राहते. तर इथं या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपण पेजमध्ये ओपन झालेलो आहोत. तर इथं विमा रक्कम जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे, तर इथं थोडे प्रायव्हसीसाठी मी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला तीन हजार सहाशे ऐंशी रुपये जे की तुम्हाला इथं झालेले आहे, त्यामध्ये तुरीचे जमा झालेले आहे. तर त्यामध्ये उडीद, मूग असेल जे की तुम्ही काढलेलं असेल ते तुम्हाला इथं पिका ऑरमध्ये दिसेल. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं कॉटन, कॉटनचे जे की पंधरा हजार चारशे ऐंशी रुपये जे की इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घ्या की तुमच्या याच्यासमोर किती अमाऊंट इथं दिसत आहे सोयाबीनसाठी, जे की क्षेत्रानुसार जे की तुम्हाला इथं अमाऊंट इथं बघायला मिळेल. तर इथं तो टोटल अमाऊंट जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं किती अमाऊंट होती व तुमच्या खात्यामध्ये किती जमा झालेली आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर विमा रक्कम जे की तुम्हाला इथं एकूण प्रीमियम जे तीन लाख जे की त्रे तीन लाख अडुसष्ट हजार पॉईंट एकोणऐंशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, तर जमा जी झालेली आपल्याला अमाऊंट आहे चाळीस हजार सातशे साठ. तर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घ्यायचं आहे व पेमेंटची तारीख तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे वीस जून दोन हजार चोवीस. तर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. त्याचप्रमाणे तुम्ही बॅक येऊन इथं आता खरीप सिलेक्ट केलं होतं, इथं रब्बी सिलेक्ट करून सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर इथून तुम्ही दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसचा जो काही राहिलेला पीक विमा आहे तिथून चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. ज्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल त्याने एक चार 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 सात या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुमच्या पीक विम्यासंदर्भात तक्रार इथं नोंदवल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम का जमा झालेली नाही, कोणत्या कारणामुळे, ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबर, त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा दिलेले आहे चॅट करण्यासाठी. जर तुम्हाला पीक विमा जर जास्ती मिळवायचा असेल, तक्रार कशा पद्धतीने करायची आहे, सर्व या व्हॉट्सअपच्याद्वारे तुम्हाला माहिती बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.